तर भावानो, इकडे जेवणाचं ह्याचं लय वांदा असतं बरं का. सांगितलेली पनीरची भाजी, हे काय काय कुणास ठाऊक, दाल मखनी असेल, राईस, रोट्या आणि कांदा. सूर्य मावळा आला, गाडी काय आपली अजून भरलेली नाही. काय सगळा टाइमपासच आहे इथं. आता काय झोपही होणार नाही आणि रनिंग होणार नाही संध्याकाळी. पाहुणा आपले गाववाले फौजी आले, गणेश पाटील. नाही अरे, ह्याचं काय झालं, माग का घ्यायला लागलाय रिव्हर्स लाईट? नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण होतो दिल्लीमध्ये रात्री. दिल्लीमध्ये रात्री खाली गेली, तिथं लपडा झाला, बॉम्बस्फोट झाला. त्या हॉस्पिटलला होतं ते सोडत नव्हते, मग कसं तरी सोडलं त्यांनी. बाहेर आलो, चेकिंग वगैरे केलं. दोन तास जवळजवळ दिल्लीतनं बाहेर येताना चेकिंग केलं फुल. आणि त्याच्यानंतर आता आपण आलो गुडगावला. हा हायवे आहे बघा, हायवेवरती इथं कंपनी आतमध्ये. तर तिथं ऊन लागत होतं, ते मला तीन चार वाजता भरणार आहे. ऊन लागत होतं, मग बाहेर आणून लावले. तर चला भावांनो, आपण आहे गुडगावला. गुडगाववरून आपला पुण्याच्या दिशेनं प्रवास चालू होतोय. तर व्हिडिओ भावांनो पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. तर भावानो, इकडे जेवणाचं ह्याचं लय वांदा असतं बरं का दिल्लीमध्ये. इथं जवळपास कुठं हॉटेल पण नाही कंपनीच्या. असेल कुठं तरी इकडे तिकडे जावं लागेल, पण नो एंट्री, गाडी घेऊन जाऊ शकत नाही. आपल्या गाडीला दमतात बंपरला यायला. मग केळवाला दिसला जाता तर रस्त्यानं मग घेतलीत बघा केळं, एक डझन घेतल्यात. म्हटलं आजारी फक्त पडा नको खाऊ. आता केळाचा नाश्ता करू आणि व्हिडिओ वगैरे एडिट करत बसू, कारण चार वाजेपर्यंत टाइम आहे. नेटवर्क पण स्ट्रॉंग आहे इथं. सगळे व्हिडिओ एकदमच एडिट करतो आणि सोडायला म्हणजे बरं पडतं. टाइम भेटला तर करून घेऊ, एवढं काय नाही. आपण भरायला आलोय आणि कंपनीच्या गेटच्या बाहेर थांबलेलो आहे इथं. गेटच्या बाहेर इथं काय जेवाय खायची सोय नाही. केळं घेतली होती, पण केळानं काय होईना झालंय. म्हणजे सारखी सारखी दोन चार केळं ठीक आहे, त्याच्यावर खाऊ शकत नाही माणूस. मग जेवण मागवलंय ऑनलाईन. जेवण काय इथं भेटत नाही हॉटेल, ऑनलाईन मागवलंय. इथं दिल्लीला आलं ना, प्रिफर करा की ऑनलाईनच जेवण मागवा. म्हणजे आपलं जवळपास असेल चांगलं हॉटेल तर ठीक आहे, पण काय जवळ नसेल ना तर शंभर टक्के ऑनलाईन मागवा, चांगलं भेटतं जेवण.
आता आपण मागवले थाळी, मस्तपैकी खाऊ. असं पण दोनशे एक रुपये जातात जेवायला गेलो तर, काय दोनशे दहा रुपये जातात, बाकी काय नाही. दहा रुपये एक्स्ट्रा जागेवर भेटते गाडीमध्ये आणून. चला काय विषय नाही, मागवलं, यायला लागले, पाच दहा मिनिटात येईल. जेवण करू मस्त असं, मग गाडी भरून घेऊ आणि मग निघू संध्याकाळी. पण जेवण मागवलं होतं, आलेलं आहे जेवण. मग हा कांदा दिलाय, हे काय चटणी आहे कशाची, आणि ही थाळी आली आपली. तर चला अनबॉक्सिंग करू, बघूया काय आहे त्यामध्ये. पण सांगितलेलंच आहे का काय वेगळं दिलंय बाबा, स्कॅम आहे काय? दोन मिनिटं खोलतो थांबा. सांगितलेली पनीरची भाजी, हे काय काय कुणास ठाऊक, दाल मखनी असेल, राईस, रोट्या आणि कांदा. चला जास्त अशी काही भूक नाही तरी पण भूक लागलेली. चला जेवण करून घेऊया. मस्त असं फर्स्ट क्लास, वास तर भारी येतोय, कडक असणार आहे. रोट्या सुद्धा बटर लावून गरम गरम आहेत. मस्त अशी भाजी, चला टेस्ट करू कशी आहे. चांगला असावं भाई. कशाची भाजी आहे काय माहिती, हे पण नाही त्यात. डाळ मखनीच आहे, मस्त आहे टेस्ट, चांगले आहे, एक नंबर. चला जेवण करतो पटापट. भावनो भाजी तर एक नंबर आहे पनीरची सुद्धा. चटणीमध्ये डीप करून खातोय, तिखट कमी आहे, गोड गोड लागते थोडीशी, पण एक नंबर, एक नंबर जेवण, एक नंबर आहे. फाईव्ह स्टार देतो भावाला. भावना फर्स्ट क्लास असं जेवण उरकलंय. पनीरची क्वांटिटी आणि पनीरची भाजी तर टॉपची होती. दाल मखनी काय एवढी आपल्याला आवडली नाही, आहे तरी भारी आहे. आणि एक कांदा दिलाय लाल कलरचा, काय म्हणतात त्याला मला नाव आठवण झालं, हॉटेलला भेटतो लालवाला, ते एक्स्ट्रा दिलाय त्यांना. माझ्याकडून क्लिक झाला होता काय एक्स्ट्रा काय माहिती, झाला असेल कदाचित, मी चेक नाही केलं. तर मस्त असं जेवण झालं भावांनो. आता कंपनीत किती पण वाजता घेऊ दे भरायला, काय टेन्शन नाही. बघू आता. चला आता हे सगळं फेकून देऊ, मस्त झोप घेऊ. एडिटिंग झाले, इंस्टाचा एक व्हिडिओ मारू आणि झोपून टाकू. आ डेकर पण आला बघा. आ, नाद करते काय भावांनो. सूर्य मावळा आला, गाडी काय आपली अजून भरलेली नाही. गा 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 भर बाबा लवकर. त्याला फोन केलेला, मला सात वाजता आत घेतो. चला आता बघूया किती वाजता घेतोय भाऊ. कसं दिसतंय? झालं दिवस मावळला. <laughs> मीला बघा कसलं जाम असतं इकडं. हा नाद करते काय गुडगावचा, कशी आहे लाईन ह्या टायमिंगला, म्हणून नो एंट्री असते इकडं. कसलं जाम आहे बघा की. अगा गा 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 गा. आ हरियाणा राज्य परिवहन पानिपत. कशी दिसत्या निळी परी हरियाणाची. <laughs> फायनली साडेसहा वाजले तर गाडी आतमध्ये घेतली भरायला. बीपीसी म्हणून प्लांट आहे, तिथं जाऊन भरायचे. तर चला आतमध्ये आलोय, पटकन भरून घेऊ. काय माल आहे काय नाही मलाही माहित नाही. मटेरियल असं स्पेअर पार्ट वगैरे बघूया. ही पेटी आहे का काय बघितलं पाहिजे, काय माल आहे विचारलं पाहिजे. बीपीसी कुठं आहे बीपीसी? चला विचारू साहेबांना पुढे थांबू. कंपनीत आत आलोय, वाजलेत बघा साडेसहा. साहेब म्हणला नऊ ला. रात्रीपासून आलोय, चोवीस तास होत आला असतील आता. तर आता साहेब म्हणला नऊ वाजता ये, नऊ वाजता भरल. काय सगळा टाइमपासच आहे इथं. आता काय झोपही होणार नाही आणि रनिंग होणार नाही संध्याकाळी. बघू चला, तोपर्यंत व्हिडिओ एडिट करत बसू आपलं. आपल्याला काय काम आहे दुसरं? टाइम भेटलाय तर करून घेऊ. आज एक घेतलाय, दुसरा घेऊ. भावनो कंपनीचं लोडिंगला नऊ वाजलेत साहेबांना. ही एक पॅलेट आहे बघा असलं, अजून असली दोन पॅलेट आहे ती. हे बघा अशी अशी सेम टू सेम दोन पॅलेट आहे ती. पटकन आता भरतो. नऊ वाजले. बाहेर जोडीदार आले आमचं गावाला फौजी भेटायला. त्यांची गाडी घेतली, रिसेप्शनला जाऊन भेटलो. तिथं काय व्हिडिओ केला नाही, आता बाहेर जाऊन करूया आणि निघूया. चला आता दुसरं एक पॅलेट बघा, हे एक आलं पॅलेट. आता हे घ्यायचं आणि निघायचं. चला
बेटा पाच सात मिनट हुई है, चल तो चला गया.
जाणं तो आगे और सर थोडा. फायनली भावनं दोन पॅलेट भरलेत. वजन असेल किती, एक टनाच्या आतमध्ये असेल मिनिमम. तरी पण आपल्याला काय आता प्रॉब्लेम नाही इकडून कुठूनच जायला. वजन काय कुठंही चेक करू रस्त्याला. तर चला, महत्वाचे आपले गाववाले फौजी थांबलेत, <laughs> त्यांच्यापाशी जायचं आहे. बाहेर थांबलेत वाट बघत आपले, जवळजवळ एक तास दीड तास झालं. चला त्यांना भेटू बाहेर जाऊन. भेटून तर आलोय, थोडंसं एक काम आहे ते करू आणि मग निघूया आपण. चला आता जेवण काय इथं केलं नाही, त्यांच्यासोबत बाहेर करू. चला चला भावनो, गाडी भरलेली आहे आणि आपण कंपनीतून बाहेर पडतोय. बघू शकता ही कंपनी आहे. आणि आता गेटवर जायचं महत्वाचं. एंट्री आउट करतो फटाफट. वाजलेत बघा नऊ वाज नऊ वाजून गेले, नऊ वाजून अठरा मिनिटं झालेत. फटाफट जाऊन आता गेटच्या बाहेर एंट्री. भरपूर थर्ड क्लास कंपनी राव, लवकर भरली नाही गाडी. सकाळपासून थांबलोय. असू द्या, भरली त्याला महत्व आहे. चला भरली, आता कल्टी मारू. हो ना, आपले गाववाले फौजी आले गणेश पाटील, आणि त्यांचं थोडंसं सामान घरी न्यायला होतं, ते घेतलंय. आणि आता इथून निघतोय आपण. तिथं जेवण करायला आलोय बघा, मस्त जेवण करतो इथं. जेवण करून आता कल्टी मारायची, आपण निघायचंय, कारण परवा आपल्याला पोहोचायचंय. तर चला आता जेवण करू आणि निघू. पण यांना पण आले जायचंय त्यांना. भावानं कुठं असं बाहेर आल्यावर गाववाले भेटा आल्यावर लय भारी वाटतं. आमचे गाववाले आले होते, जेवण वगैरे केलं, मस्त भेटलो. आणि आता आपण निघलोय, गाडी भरली त्यामुळे टायमिंग आहे. निघलोय डायरेक्ट आता पुण्याच्या दिशेनं. पुण्याचा माल भरलाय आपण.
तर चला आता आलोय, आता पुढं दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे लागल. धुकं बघा कसलाय, प्रदूषण बघा या दिल्लीत कसलाय. अर दिसतंय का काय सगळं पांढरं पांढरच. या दिल्लीत राहायचं ना तर दहा वर्ष आयुष्य कमी करूनच राहायचं, असली ही दिल्ली आहे. चला असू द्या, काय विषय नाही. जेवणही केलंय दाबून, झोप यायला नको, रनिंग करायचंय. मिनिमम चार पाच वाजता झोपू. राजस्थान पर्यंत तरी जाऊ, कोट्यापर्यंत, तिथनं पुढं बघू मग. जो सिंगल रोड लागतो ना तिथपर्यंत जाऊ, तिथनं पुढं मग झोप आली तर झोपून टाकू. चला आता रनिंग हाणूया, लय व्हिडिओ करत नाही आता. भावानो गार असलं लागतंय ना बेकार, काय सांगू तुम्हाला, लय बेकार गारटा इकडं, नको नको वाटतंय राव पाक. आ चला भावानो, आता इथून पुढं थोडं पुढं गेलं की दिल्ली मुंबई हायवे लागतोय, वरती चढायचं डायरेक्ट. हे आलं बघा इस्कॉन टेम्पल आहे इथं समोर. ऐक गो व्हिडिओ एकर वजन जास्त आलंय काय गाडीत, बाराशे किलो उगत वाटतंय मला जरा, कारण आपण लय दिवस झालं भरलेला नाही एक टन, त्यामुळे कळत नाही किती आलंय नक्की. आयुष्य आहे, एक टन लय दिवस झालं भरलं नाही, कळत नाही एक टन माल आहे काय बाबा किती आहे, तोच लफडा आहे मेन. चला बोर्ड दिलाय बघा आता, मुं- दिल्ली वडोदरा मुंबई द्रुतगती मार्ग सोहाना आणि भोंडसी, भोंडसी लेपलाय. आपल्याला आतनं जायचं आहे, आत राईट घेऊ. चला दिल्ली मुंबई हायवेचा टोल आलेला आहे. आता हा टोल क्रॉस केला की डायरेक्ट दिल्ली मुंबई हायवे चालू झाला. हा माग वेगळा होता, आता इथून पुढे डायरेक्ट हा दोनशे अठ्ठेचाळीस होता आपण जाता आता आहे ना तो, आणि आता हा चालू झाला तो Delhi Mumbai express way direct non stop कोट्यापर्यंत. चला ढकलो आता, आता काच एक क्लीन करून घेऊ थांबून पुढे थांबा. मोठं टोल आहे बघा, आहे का नाही? अरे ह्याचं काय झालं, माग का घ्यायला लागलाय रिव्हर्स लाईट? लय मोठा टोल आहे. मिनिमम मला वाटतंय दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि दहा वीस तीस लाईनचा टोल आहे. तीस लाईन आहे, तीस लाईन म्हणजे पंधरा जायचे असतील, पंधरा यायचे असतील, असा विषय असेल.
काय विषय नाही. चला, अरे बाबा, याचा कटतोय का नाही टोल? तर बाय बाय दिल्ली. आपण लागलोय दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे. आता झनाट सकाळ सकाळी एमपी ट्रिप मारायची आहे. बघूया जमतंय का आपल्याला. चॅलेंज घेतले आपण, सकाळ सकाळी आपण एमपीत पोचायचं, न झोपता नॉनस्टॉप जायचं. जमल का? <laughs> काय माहिती जमतंय का नाही. जमवायला लागतंय राव. आता त्या दिवशी दोन ट्रिप नॉनस्टॉप हाणले त्याच आपण. आता ही पण हाणू नॉनस्टॉप, एवढं काय त्यात. जाऊ जाणार. दिल्ली मुंबई हायवेवर टोलच्या पुढे थांबलेलो. बघू शकता केवढं टोलचं पार्किंग आहे आणि धुकं बघा कसला गार लागतंय. आणि हा टोल आणि ही आपली लागली धन्नू. पेपर पाठवायचे होते त्यामुळे थांबलेलो, पेपर पाठवले. चला आता निघूया. म्हणून चला हायवे वरती लागतोय आता. आता सन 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 रनिंग मारू. इथून कोटा अजून चारशे किलोमीटर आहे. मिनिमम कोटेच्या आसपासच्या त्या अलीकडच्या तरी टर्नला जाऊ आणि तिथं जाऊन सकाळी सकाळी झोपू. तिथून परत सकाळी लवकर उठून निघू. सकाळी म्हणजे आता वाजलेत बघा बारा वाजले, साडे अकरा वाजता निघलोय आपण, बारा वाजले इथं टोल नाक्यावरच. आता मिनिमम चालवू आपण गाडी बघा हम्म, दोन वाजेपर्यंत चालवू, झोप येईपर्यंत चालवू, एक ते दोन वाजेपर्यंत. हरियाणा पास करू. हरियाणा झालंच आता, अर्ध संपलं, थोडं राहिले. राजस्थानमध्ये झोपू जाऊ. चलो, डिझेल टाकायचं होतं हरियाणामध्ये, स्वस्त आहे, लक्षातच नाही राव. बघू पुढं पंप भेटला तर. आता काय एकच कांडी उडली आपली, फुल केलेली आपण जाताना एकच कांडी उडल्या, चार कांड्या आहेत तेवढ्यात तर गाडी चारशे किलोमीटर जाते, काय विषय नाही. चला निघूया. ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दिल्ली हायवे मार्गे सरळ पुन्हा पुण्याला गे, पुण्याचं भरायला आलो आणि मुंबईचा माल निघाला राव. असं झालं, घोटाळाच असतो, असंच असतं कायम. असू द्या, काय विषय नाही. जो मिला हो सही म्हणायचं आणि निघून यायचं.
पावणे एक वाजले आता आणि आपण मारले राजस्थानमध्ये एंट्री आणि पुढे आता पंप लागतोय. झोप आले, झोपूया लवकरात. आपण गाडी इकडे तिकडे जायला लागली की झोपून टाकायचं, टेन्शन घ्यायचं नाही. दोन तास भले झोपू पण झोपूया, झोपलं पाहिजे. तर भावना, हा एच पीचा पंप आणि इथं गाड्या लागल्यात सगळ्या अशा. तर ही बघा, ही कुठली गाडी आहे? नागालँड. दिल्लीचीच असेल पण नागालँड पासिंग घेतले ना. तर चला आता झोपूया, झोप आली. पावणे एक वाजलेत आणि झोप यायला लागली डोळ्यावर. म्हणलं दोन तास झोपूया, चार वाजता उठून जाऊया. चार तास झोपूया, सॉरी, चार तास झोपू, चार वाजता उठून जाऊ. असं पण धोकं पण आहे, काय दिसत पण नाही पुढचं. झोपून टाकू. चला, गुड नाईट.